गुड इव्हनिंग, तुम्हा सर्वांचं आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत करतोय. मी संजय राऊत, यवतमाळ. आजचा आपला जो विषय आहे की वाईट मित्रांपासून दूर कसं व्हावं. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम वाईट मित्र म्हणजे काय हे आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो वाईट मित्र म्हणजे की जी मुलं शिस्तप्रिय नाहीत, ज्यांना स्वतःच्या इमेजचं घेणं देणं नाही, ज्यांना अभ्यासाचं घेणं देणं नाही आणि ज्यांना स्वतःच्या जीवनात काय करायचं आहे याचा पत्ताच नाही, अशा पद्धतीची मुलं म्हणजे वाईट मुलं म्हणता येईल. वाईट मुलं म्हणजे मग कोणती? आणखी दुसरी व्याख्या तर ती म्हणजे की ज्यांना व्यसनं आहेत, खर्रा खातात, तंबाखू खातात, मावा खातात, सिगारेट पितात, अशी मुलं, किंवा काही पुड्या खातात. त्यानंतर दुसरं, इतरांना नेहमी शिव्याशाप देणारे, इतरांची निंदा करणारे, कोणाला चांगलं न म्हणणारे. त्यानंतर आणखी कोणते, तर जे अभ्यास सोडून इतर गोष्टींमध्ये नेहमी इन्व्हॉल्व असतात. नुसतं धिंगाणे करणे, मस्ती करणे हाच त्यांचा एक उद्योग असतो. अभ्यासामध्ये त्यांचा परफॉर्मन्स कमी असतो आणि सोबतच टिंगल टवाळ्या करणे, याला धमकवणे, त्याला धमकवणे आणि अनेक प्रकारचे कारनामे करणे आणि आणखी की माणसांना, मुलांना, मुलींना सगळ्यांना त्रास देणारे, अशा पद्धतीची जी मुलं असतात ही अत्यंत वाईट असतात. आणि या मुलांच्या संगतीत जर आपण लागलो तर मग आपला सुद्धा परफॉर्मन्स कमी व्हायला लागतो. आपण यांच्यासोबत राहायला लागलो तर आपण त्या गोष्टीत इन्व्हॉल्व नसताना सुद्धा आपले नावं येतात. मग अशा वेळेला यांच्यापासून आपल्याला दूर व्हायचंय. आपल्याला कळून चुकलंय की हे लोक चांगले नाहीत, पण बऱ्याचदा असं होतं की कळून चुकल्यानंतर सुद्धा आपण यांच्यापासून वेगळं होऊ शकत नाही, कारण आपल्याला नाही म्हणायची सवय नसते किंवा आपण काही घाबरतो किंवा आपली मैत्री झालेली असते तर एकाएकी कशी तोडावी, असे अनेक प्रश्न आपल्या समोर असतात. यामध्ये आई बाबा काहीच करू शकत नाही. जे काही करायचं आहे विद्यार्थ्यांनो तुम्हालाच करायचं आहे.
तर मग अशा मुलांपासून दूर होण्यासाठी काय केलं पाहिजे? सर्वात पहिल्यांदा आपण आपल्या अभ्यासाप्रती जागृत असलो पाहिजे, एक. नंबर दोन, आपण यांच्या सोबत हळूहळू जे राहणं आहे ते कमी केलं पाहिजे. एकाएकी कमी करू नका, हळूहळू करा. जर तुम्हाला शक्य असेल की एका सेकंदात तीच कंपनी सोडणे तर तुम्ही सोडू शकता. That is the best option. कारण जीवनात कुठलीही गोष्ट सोडायची असेल तर सेकंदात जो निर्णय घेतो की यानंतर मी ही गोष्ट कधीच करणार नाही, तोच व्यक्ती ती गोष्ट दुरुस्त करू शकतो. पण मित्रांची ही जी कंपनी आहे ही हळूहळू दूर करावी लागते, कारण रोज त्यांचं आपल्याला भेटणं होतं किंवा तोंडावर तोंड पडतं, समोरासमोर येतात आणि एकाएकी त्यांना कसं टाळावं हेच कळत नाही. मग या मुलांसाठी काय केलं पाहिजे की हे जेव्हा आपल्याला कुठल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व करायला जातात तेव्हा आपण आपलं दुसरं काहीतरी काम सांगून, कारण सांगून त्या गोष्टीपासून दूर व्हायला पाहिजे. म्हणजे त्यांच्या ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही. ते आपल्याला शिव्या देतील, ते आपल्याला घाबरट म्हणतील, ते आपल्याला आणखी काय काय टोमणे मारतील, ते मारू द्या. आणि टोमणे मारल्यानंतर काय करायचं की या टोमणे मारल्या कारणाने मी तुमच्यासोबत राहत नाही हे त्यांना स्पष्ट सांगून द्यायचं. कारण आपले मित्र म्हणजे कोण असतात? जे आपला आदर करतात, जे आपल्या सन्मानाला ठेच पोचू देत नाहीत, अशी आपली मित्र असावी. अशा पद्धतीची मुलं आपल्या भोवताल जर नसेल तर आपण एकटं राहिलेलं बरं, पण अशा चुकीच्या मुलांच्या संगतीत बिलकुल राहायला नको. चुकीच्या मुलांच्या संगतीत जर राहिलात तर काय होईल की हा जो क्रीम पिरियड आहे वर्ग पाचवी पासून तर वर्ग बारावी पर्यंतचा किंवा फायनल इयर पर्यंतचा, म्हणजे डिग्री कंप्लीट होईपर्यंतचा हा जो काळ आहे, तर या काळात जर चुकीच्या मुलांची संगत लागली तर आपल्या जीवनाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. आपण जसे जसे मोठे होत जाऊ तसे तसे आपल्या समोर अनेक संकट येत जातील आणि आपल्याला जे करायचं आहे त्या गोष्टी पूर्ण राहून जातील, त्या होणारच नाही. मग ज्या गोष्टी आपल्याला जीवनात करायच्या आहे किंवा ज्या गोष्टी झाल्या पाहिजे असं वाटतं तर त्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं हे सुद्धा तितकंच समजून घ्यावं लागेल. म्हणून मित्रांनो, आपल्या चॅनलवर खूप सारे या बाबतीत व्हिडिओ मी तयार केलेले आहे की अभ्यास कसा करावा, अभ्यासाचे नियोजन कसे करावे, सुरुवातीपासून शिक्षणाकडे लक्ष दिले नाही तर सातवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी या चुका मुळीच करू नये, असे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील.
आणि हो, माझं मार्गदर्शन तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर वाईट मित्रांपासून दूर होण्यासाठी आपल्याला स्वतःहून प्रयत्न करावे लागतील. हे कोणीच दुसरं काम करणार नाही. आई बाबा जे आहे यांनाही यात इन्व्हॉल्व जास्त होता येणार नाही. आपल्या अडचणी आपल्याला सोडवाव्या लागतील. आता जर आपल्याला मुलं वाईट सोबत असतील, जर वाईट मुलं आपल्या सोबत असेल जे फक्त आणि फक्त अभ्यास सोडून इतर गोष्टी आपल्या सोबत करतात, पण आपण घरी आल्यावर जेव्हा अभ्यासाला बसतो ना तर आपलं अभ्यासात मन लागत नाही. यातल्या कुठला तरी एखादा प्रसंग आपल्याला आठवतो आणि आपण त्यातच असतो. बऱ्याचदा आपलं होमवर्क कंप्लीट होत नाही, बऱ्याचदा आपला अभ्यास होत नाही, आपला परीक्षेतला परफॉर्मन्स कमी होत आहे. असं जेव्हा आपल्याला दिसतं तेव्हा आपण समजून घ्यायचं की आपण कुठल्या तरी चुकीच्या संगतीमध्ये आलेलो आहे आणि चुकीच्या गोष्टी आपल्या जीवनात घडत आहे, त्या गोष्टी आपल्याला दूर कराव्या लागतील. मग आपण कोणासोबत राहिलं पाहिजे? तर आपण जे लोक सकारात्मक आहेत, सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह, जे निगेटिव्ह बोलत नाही, जे इतरांबद्दल चांगलं बोलतात, इतरांच्या गुणांची काय करतात, नेहमी प्रशंसा करतात, जे डॉमिनेट करत नाही दुसऱ्यांना, ही मुलं चांगली, जे अभ्यासाच्या गोष्टी करतात. आता वर्गामधले बरीच मुलं शांत स्वभावाची असतात आणि आपले एक इमेज जोपासून ठेवतात, म्हणजे त्यांना कोणी वाईट म्हणायला नको, इतरांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल एक चांगला भाव असावा, अशा पद्धतीची जी मुलं आहेत त्यांच्यासोबत आपण वेळ घालवला पाहिजे. मैत्री करणे यासाठी आपल्यालाच पुढाकार घ्यावा लागेल, कोणीही आपल्याजवळ येणार नाही. आणि हो, तुम्ही जर चांगल्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि हो तुम्ही जर चांगल्या फ्रेंड सर्कलमध्ये असेल तर तुम्हाला काही करायची गरजच नाही. परंतु बऱ्याचदा काय होतं की लहानपणापासून आपण काही गोष्टींकडे जर दुर्लक्ष केलं तर निश्चितपणे वाईट मित्र आपल्याकडे आकर्षित होतात. यासाठी आपली हेअरस्टाईल जी आहे ती साधी असावी, कटिंग जी आहे ती अत्यंत साधी असावी. अगदी इथपासून तर इथपर्यंत हा हेअरकट एका लेअरमध्ये असावा. इकडले केस पूर्ण बारीक करून वर खूप मोठे ठेवायचे, असं ठेवल्यानं तुमच्या जवळ फक्त आणि फक्त चुकीची मुलं येतील, चांगली मुलं अट्रॅक्ट होणार नाही किंवा चांगली मुलं तुमच्यापर्यंत मैत्री करण्यासाठी येणार नाही. Then दुसरं, आपला जो ड्रेसअप आहे तो सुद्धा साधा ठेवायचा. जास्त महागडे बूट, महागडे कपडे वापरायचे नाही. एक मीडियम रेंज मधलेच तुम्ही ठेवले तर निश्चितपणे तुमच्यासोबत एक चांगल्या पद्धतीची मुलं येतील. आणि फार असा शो ऑफ करणे किंवा खूप बडबड बडबड करणे किंवा काय म्हणतात त्याला याच्या त्याच्या प्रॉब्लेममध्ये खूप इन्व्हॉल्व होणे, प्रत्येक गोष्ट स्वतः सॉल्व्ह करायला जाणे, या पद्धतीने तुम्ही विद्यार्थी दशेत जीवन जगू नका. तुम्ही जितके शांत राहाल तितकं तुमच्यासाठी चांगलं आहे. मित्र फक्त दोन किंवा तीनच असावे, बाकी सगळे हाय बाय करण्यापुरते असावे. आणि जे मित्र राहणार आहे त्या मित्रांचा स्वभाव चांगला असावा, त्यांची भाषा, बोलण्याची जी भाषा आहे ती चांगली असावी, त्यांच्याबद्दल शिक्षकांच्या मनामध्ये आदर सुद्धा असावा आणि समाजामधले लोक सुद्धा त्या मुलांना चांगलं म्हणणारे असावे. या गोष्टी जर असतील तरच त्यांच्याशी मैत्री करायची. जर अशा गोष्टी त्यांच्याबद्दल नसेल तर ते मित्र आपले चुकीचे आहेत हे समजून घेऊन वेळीच सावध व्हायचं आणि शक्य तितक्या लवकर त्यांना टाळणं सुरू करायचं. आता टाळायचं कसं हा एक मोठाच प्रॉब्लेम आहे. टाळत असताना आपण जर एखाद्याने म्हटलं की अरे यार आपण जाऊया तिकडे, चल बरं, तर त्यावेळेला त्याला सांगायचं की मी आलो असतो तुझ्यासोबत, पण अडचण अशी आहे की माझ्या आईला मी सांगितलं होतं की मी तुला कामात मदत करणार आहे, तर ती आता माझ्या भरवशावर आहे, तर म्हणून मला तिला मदत करावी लागेल. हे एक कारण झालं. दुसरं, एखाद्याने म्हटलं की दुपारून मॅच खेळायला ये, आपली इच्छा असेल तर आपण लगेच हो म्हणणार, पण मित्र आहे आता याला नाही कसं म्हणू, तर तुम्ही त्यावेळेला सांगू शकता की अरे यार मी आलो असतो खेळायला, पण काय की बाबा येणार आहे आणि बाबासोबत मला बाहेर जायचं आहे. कुठे जाणार आहे? मार्केटमध्ये जाऊ असं बोलले होते, त्याच्यामुळे मी आज येऊ शकणार नाही. असे कारणं देऊन तुम्ही हळूहळू टाळणं शिका. हे जोपर्यंत तुम्ही शिकणार नाहीत तोपर्यंत या मुलांपासून तुम्ही दूर जाणार नाही. आणि शाळेत असताना सुद्धा यांच्यापासून दूर राहून एक चांगल्या मुलांच्या ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन आपल्याला कसं त्यांच्यापासून दूर होता येईल याचाच आपण विचार केला पाहिजे. आणि आपलं विद्यार्थी जीवन हे चांगलं बनवून आपण उद्याच्या जीवनामध्ये एक चांगला नागरिक बनू शकतो. आता जर विद्यार्थी जीवनात आपली संगत चुकली, कारण संगतीचा परिणाम हा खूप जास्त असतो आणि ही संगत जर चुकली तर शंभर टक्के तुम्ही बाहेर नुसते फिरत राहाल. आणि होतं काय की सगळं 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 डोळे कधी उघडतात, बारावीचा रिझल्ट जो एंट्रन्सचा लागतो किंवा दहावी नंतरचा जो रिझल्ट लागतो, या दहावी नंतरच्या रिझल्ट नंतर किंवा बारावी नंतरच्या रिझल्ट नंतर आपले डोळे उघडतील. तर आपण या चुका करायच्याच नाही आणि झाल्या असेल तर त्यामधून कसं बाहेर पडता येईल यासाठी स्वतःच प्रयत्न करणे आहे. एवढंच आजच्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये मला तुम्हाला सांगायचं होतं. एवढं बोलून थांबतोय. धन्यवाद.